नमस्कार, mahadik patil family या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आता वाजलेले आहेत सकाळचे 7. तुम्ही बघू शकता किती छान असं वातावरण सकाळी सकाळी बाहेर झालेलं आहे. तर आम्ही निघालो आहोत कोल्हापूरला जाण्यासाठी. स्टँडवर पोहोचलो. क्षितिजला खाली उभा केलं तर क्षितिज खाली उभं राहायलाच तयार होत नव्हता. तो मला म्हणत होता की आई मला उचलून घे. मी उचलून घेतलं नाही म्हणून क्षितिज पप्पांना म्हणाला की मला उचलून घ्या. मग त्याला त्यांनी उचलून घेतलं. थोड्या वेळानंतर आमची बस आली आणि आम्ही बसमध्ये बसलो. स्टँडवर गर्दी नसल्यामुळे आम्हाला बसमध्ये पुढच्याच सीटवर जागा भेटली, कारण बसमध्ये सुद्धा गर्दी नव्हती. मग नंतर क्षितिजाच्या पप्पांकडे गेला आणि त्यांनी बाय बाय केलं, कारण आता आम्ही निघालो होतो ट्रेनमध्ये बसण्यासाठी. खूप उत्सुकता होती आम्हाला ट्रेनमध्ये बसण्याची, पण आमची बस एका स्टॉपवर मध्येच नाश्त्यासाठी थांबली होती. त्याच्यानंतर मग आम्ही सोबत घेतले होते वाटाणे, फुटाणे, पॉपकॉर्न वगैरे. तर क्षितिजला ते मी खायला दिले. क्षितिजला हे असे वाटाणे खूप आवडतात म्हणून आम्ही हे घरूनच येताना सोबत घेतले होते. तुम्ही पाहू शकता क्षितिज वाटाणे हातात घेऊन उभा आहे. नंतर आम्ही बसमधून उतरून रिक्षामध्ये बसलो, कारण आता आम्हाला जायचं होतं रेल्वे स्टेशनच्या दिशेने. मग आम्ही रेल्वे स्टेशनकडे निघालो आणि थोड्याच वेळात स्टेशनमध्ये पोहोचलो. तर पहा, हे आहे रेल्वेचं स्टेशन, जिथं तिकीट काढलं जातं रेल्वेचं. नंतर ही आहे मालगाडी, बघू शकता तुम्ही, खूप सारे डबे आहेत तिला. ह्या मालगाडीमधून माल वाहून नेला जातो. क्षितिजचे पप्पा रेल्वे किती वाजता आहे हे विचारायला गेले होते, तर ते समोरून येताना क्षितिजने पाहिलं आणि तो पळतच त्यांच्याकडे गेला. हे बघा, ही आली आहे आमची रेल्वे. म्हणजे आम्ही ह्याच रेल्वेमध्ये बसून आता जाणार आहोत कोल्हापूरला. बघू शकता तुम्ही. अगोदरच रेल्वेचं तिकीट बुकिंग असल्यामुळे आम्ही तिकीट काही काढलं नाही आणि मग ट्रेन आली, ट्रेन थांबली, मग आम्ही ट्रेनमध्ये चढलो. आम्ही आमचं सीट शोधलं आणि मग आम्ही आमच्या जागेवरती जाऊन बसलो. तर बघू शकता तुम्ही, ही अशी आहे ट्रेन. मी ट्रेनचा हा पहिल्यांदाच प्रवास करते. क्षितिजने सगळ्यांना हाय हॅलो केलं आणि आमची ट्रेन सुरू झाली. नंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो. तुम्ही बाहेर बघू शकता, हे आहे कुर्डुवाडीचं ट्रेन स्टेशन म्हणजेच रेल्वे स्टेशन. नंतर आम्ही घेतले होते सोबत पॉपकॉर्न. तर बघा, क्षितिजला पॉपकॉर्न खूप आवडतात. तो असं आमच्या दोघांच्यामध्ये बसून पॉपकॉर्न खात होता. थोडंसं पुढं गेल्यावर आम्हाला लागली पंढरपुरातील चंद्रभागा नदी. लांबूनच चंद्रभागेचे दर्शन झाले. खूप आनंद वाटला की चंद्रभागेचे दर्शन झाले. नंतर क्षितिज बाहेर पाणी बघत होता, त्याला खूप आनंद वाटला की एवढं मोठं पाणी बघून तो खूप खुश झाला. नंतर पंढरपुरातील स्टेशनवर ट्रेन थांबली. मग आम्ही लांबूनच पंढरपुरातील पांडुरंगाला हात जोडले आणि म्हणाले की आमचा ट्रेनचा हा प्रवास सुखरूप होऊ देत. बघू शकता तुम्ही हे बाहेर ट्रेन आता सुरू झाली आहे. खूप छान वाटत आहे ट्रेनमध्ये बसून, कारण ट्रेनचा हा अनुभव मी पहिल्यांदाच घेत आहे. मला खूप छान वाटलं ट्रेनमध्ये बसल्यावर. नंतर घरून निघतानाच मी तिखट पुऱ्या घेतल्या होत्या. मग मी त्या क्षितिजला खायला दिल्या, कारण क्षितिजला खूप आवडतात ह्या तिखट पुऱ्या. आणि आम्ही असं खूप मजा मस्ती करत कोल्हापुरात पोहोचलो. बघू शकता तुम्ही शेजारी ट्रेन चालली आहे आणि आम्ही कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनवर थांबलेलो आहोत. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.